नाही, पण तुम्ही त्यांना ओरडता कशाला? ते कामगार आहेत.
कसे काय घुसतात?
अहो, पत्रकार आहे, ऐका ना, पत्रकारांना अडवणं काम आहे का?
ते आमचं मी काय म्हणतो साहेब, हे काय तुम्हाला असं कसं बोलताय?
लोक प्रवासी प्रवासी खबर आहे महाजन साहेब.
ते पत्रकार आहे, आम्हाला आमचा इंटरनल मॅटर आहे. माझा सुरक्षा रक्षक जर गेटवर आहे तर तो माझ्यापर्यंत आला.
गेटवर.
माझा सुरक्षा रक्षक जर गेटवर आहे, त्याने येऊन मला सांगायला पाहिजे, साहेब, अमुक व्यक्ती आपल्याला भेटायला आले, पुढचं आम्ही बघतो ना.
अहो, पण प- एक अमुक व्यक्ती म्हणजे एक पत्रकार तुम्हाला भेटायला आले महाजन साहेब.
आता हा विषय माझा त्यांचा आहे साहेब. काय तसा विषय हा यांचा माझा विषय ना.
वारंवार वारंवार वारंवार
संबंध येत नाही हो.
साहेब आहेत आमचे, आमचे साहेब आहेत ते.
साहेब असू दे, त्याच्याबद्दल वाद नाही.
साहेब आहेत.
तुम्हाला गडबडतात म्हणून मी बोललो, चुकीचं करू नका.
ऐका ना, ऐका ना.
आता पण बघा, तुमचं तुमची गाडी आली आहे, पण डिझेल भरायचं काम अजून पण चालू नाही, अजून पण चालू नाही का?
नाही नाही, ते साहेब आहेत आमचे.
पाच पाच तास बसले तिकडे.
मग चुकीचं आहे तर चुकीचं आहे ना सर.
लोक आहे, ते तुमची जबाबदारी आहे, पैसे घेत आहे सरकारी पगार नाही देत.
ठीक आहे, ठीक आहे. आता तुमची अवस्था खराब झाली.
अवस्था म्हणजे सकाळी आठ वाजेपासून बसलो इकडे.
कोण कोण आता तुमच्या सोबत आहे?
तसेच हे सगळं लग्नाचं सामान आहे.
सगळ्या लग्नाला चाललेलं आहे.
लग्नाला जा-
मॅडम, कितने बजे से आप यहाँ पे है?
साढ़े सात बजे से.
साढ़े सात. आप कहाँ जाने वाली है?
मैं मालेगांव जाने
माले नालासोपारा, नालासोपारावरून चिपळूणला चाललो.
होय, हे पहिलं सांगितलं आम्हाला की नऊ नऊच्या दरम्यान आम्ही गाडी सोडू म्हणून. आमचं टँकर आलेला आहे, येणार आहे, तर टँकर आता जस्ट आता आलेला आहे त्यांचा टँकर.
बस था, अभी तक कोई भी इन लोग के पास ये नहीं था। सुबह साढ़े छह पाँच बजे से पब्लिक इधर बैठा है, वो बोल रहा है, ये लोग बोल रहे हैं कि डीजल आ रहा है, डीजल आ रहा है। थाना से डीजल आने में इतना टाइम लगता है क्या?
नालासोपारा पश्चिमेच्या स्थानकाजवळ हे ST Depo आहे आणि इथे सकाळपासून एकही एस टी आलेली नाही. कारण काय, तर डिझेलची गाडी आलेली नाही. असं असताना जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांचे हाल झालेले आहेत. कुठे ना कुठे डेपो मॅनेजर जे आहेत ते या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत. वारंवार नालासोपारा पश्चिमेच्या या एस टी डेपोमध्ये हा प्रकार घडत असतो. जाणून घेऊया, आपल्यासोबत काही प्रवासी आहेत. काका, किती वाजल्यापासून तुम्ही इथे आहात?
सकाळी आठ वाजल्यापासून येत आहेत.
आठ वाजल्यापासून.
आज सहा वाजेपासून पण पॅसेंजर थांबलेले आहेत. सहा वाजेपासून एक पण गाडी गेलेली नाही.
एक पण गाडी गेली तुम्ही डेपो मॅनेजरला वगैरे विचारलात का?
नाही. विचारलं, ते म्हणे डिझेल नाही आहे, डिझेलमुळे लांब पडल्याच्या गाड्या एका चौदा गाड्यांमध्ये आपल्या अठरा गाड्यांमध्ये चार गाड्या सोडल्यात त्यांनी, इकडचं तिकडचं डिझेल टाकून. आता चौदा गाड्या अजून पेंडिंग आहेत.
हे असं किती वेळा झालेलं आहे की पहिल्यांदाच वेळ आहे?
तर असं बराच वेळेस होतो.
बऱ्याच वेळेस होतं. पण या तक्रारीच्या निवारण कोण करत नाही?
काय कोणी कोणी जबाब देत नाही त्याला.
कोणीच जबाब
कोणीच जबाब देत नाही. काय कोणाला काय सांगायचं ना, कोणाला विचारायला गेलं ना, हा येईल गाडी, बस एवढंच सांगतात. आता डिझेलची गाडी सकाळी नऊ वाजेपासून येते. कोण म्हणतं नालासोपा फाट्यावर आहे, बाकीचे म्हणतात की आ, नायगावला आहे, आता गाडी आली, आता जस्ट गाडी आली.
तुम्हाला कुठे जायचंय?
मला ज्या धुळ्याला जायचंय.
धुळ्याला जायचं.
हो.
म्हणजे आता तुमची अवस्था खराब झाली.
अवस्था म्हणजे सकाळी आठ वाजेपासून बसलो इकडे.
कोण कोण आता तुमच्या सोबत आहे?
तसेच हे सगळं लग्नाचं सामान आहे.
सगळ्या लग्नाला चाललेलं आहे.
लग्नाला चाललोय, मुलाच्या लग्नाला.
म्हणजे आपण पाहिलं तर किती हलगर्जीपणा जो आहे तो या ठिकाणी केला जातो. आता ह्याचं नेमकं काय कारण आहे हे डेपो मॅनेजरच सांगू शकतात. ही भगिनी आपल्यासोबत आहे. मॅडम, कितने बजे से आप यहाँ पे है?
साढ़े सात बजे से.
साढ़े सात. आप कहाँ जाने वाली है?
मैं मालेगांव जाने.
मालेगाव.
साढ़े सात बजे से आपने किसी को पूछा नहीं अ, क्यों नहीं आई है गाड़ी?
पूछे ना, वही प्रॉब्लम बताए ना कि डीजल नहीं है गाड़ी में, जब डीजल आ जाएगा तो फिर आप लोग की बस जाएगी।
अभी बच्चे आपके साथ है.
हाँ, तो बच्चा सो गया, बच्चा लेके बैठी हूँ कब से।
आपण जर पाहिलं तर अजून काही प्रवासी आहेत प्रवासी आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपण प्रयत्न करू.
चिपळूणला, गुहागरला, गुहागर.
किती वाजल्यापासून तुम्ही गाडीची वाट बघताय?
अं, जवळजवळ सहा वाजल्यापासून.
सहा वाजल्यापासून गाडी आलेली नाही. तुमची गाडी दरवेळेला किती वाजता येते?
मी ही पहिलीच वेळ जातोय, पण सहा वाजता येते गाडी.
सहा वाजता येते, पण अजून गाडी नाही. तुम्ही राहायला कुठे आहेत?
मी अं, राहायला आहेत नाना सोपाल्यामध्ये.
नालासोपारा. नालासोपारावरून चिपळूणला चाललो.
होय.
काय सांगाल, आपले आमदार वगैरे तुम्हाला ऐकत असतील तर काय सांगाल? कारण वारंवार आपण जर पाहिलं तर नालासोपारामध्ये कोकणवासीय प्रचंड प्रमाणात राहतात, परंतु कुठे ना कुठेतरी रत्नागिरी असेल, चिपळूण असेल, लांजा असेल, या या पल्ल्याच्या गाड्या ज्या आहेत त्या वाढवल्या पाहिजेत. त्या उलट जर आपण पाहिलं तर या ठिकाणी ती व्यवस्था वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या विषयावर?
वाढवलं पाहिजे. हे आता टाइम, आता तुमचं डिझेल वगैरे आलं ना, वाढवून उपयोग काय होणार? वाढवून उपयोग काय होणार? तुम्ही टायमाला गाडी सोडणार तर तुमचा स्टॉक असला ना, पेट्रोलचा स्टॉक नसला इथे तर काय गाड्या येऊन करणार?
तर तुम्ही कशासाठी चाललात गावाला?
हा, मी लग्नासाठी चाललोय. हो.
लग्नासाठी चाललाय. कधी आहे लग्न? कधी आहे?
रविवारी आहे.
नशीब, म्हणजे अं, रविवारी तरी जाऊ.
त्या ती बघा, ती आहेत ना, ते आ, ते चिपळूण लग्न आहे.
अच्छा,
ते साखरपुड्याला चालली, ती पण चिपळूणला जातात.
अं, कशासाठी चाललाय?
लग्नाला आज साखरपुडा संध्याकाळी.
कोणाचा साखरपुडा आहे?
भावाचा.
भावाचा आहे तुमच्या. कितीची गाडी अं, दरवेळेस किती?
सकाळी सकाळी साडेसातची गाडी होती गो- अं, नालासोपारा गुहागर. इथे आम्ही पाच वाजल्यापासून येऊन बसलोय.
काहीच नाही, कोणाचा काहीच रिप्लाय नाही.
काय रिप्लाय नाही. सांगतात की पहिलं सांगितलं आम्हाला की नऊ वा- नऊ वाजच्या दरम्यान आम्ही गाडी सोडू म्हणून. आमचं टँकर आलेलं आहे, येणार आहे. तर टँकर आत्ता जस्ट आत्ता आलेला आहे त्यांचा टँकर.
टँकर आलेला मी पण बघितलं. काय सांगाल, कारण कुठे ना कुठेतरी प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे,
अनागोंदी कारभार आहे लोकांचा, त्याच्यामुळे दुसरं काहीच नाही. त्याच्यामुळे लोक प्रायव्हेटकडे वळतात, त्याचंही कारण आहे.
म्हणजे कुठेतरी प्रायव्हेट कडे वळावं यासाठी सगळं कट कारस्थान केलं.
त्याचं त्याचं नाही कट कारस्थानचं म्हटलं, पण त्याच्या लोक याच्यासाठी जास्त पैसे गेले चालतात, पण प्रायव्हेटसाठी प्रायव्हेटकडे वळतात का ते वेळेवर पोहोचते. हे कसं अजून मग आम्ही इथ- हे पोचायचा टाइम झाला असता आमचा आत्ता चार वाजेपर्यंत, चारचं टायमिंग यायचं पोचायचं, मग अजून आम्ही इथेच आहे.
आपण जर पाहिलं तर एकेकाळी हीच लाल परी लोकांना आपल्या गावाकडे न्यायची, परंतु आज कुठे ना कुठेतरी एसटीची ही अशी अवस्था डेपो मॅनेजर यांच्यामुळे हो- होताना दिसते. आपल्यासोबत अजून काही प्रवासी आहेत. काका, तुम्ही कुठे चाललात?
मी हिंदी बोलू शकता काय?
हा, बोला ना हिंदी.
हो, हिंदी बोलतो मी. मी कोल्हापूरला चालले, मी पु- पुण्यामध्ये चालले पुणे के लिए, लेकिन साढ़े आठ का बस था, अभी तक कोई भी इन लोगों के पास ये नहीं था. सुबह साढ़े छः पाँच बजे से पब्लिक इधर बैठा है, वो बोल रहा है, ये लोग बोल रहे हैं कि डीजल आ रहा है, डीजल आ रहा है. थाना से डीजल आने में इतना टाइम लगता है क्या? अभी तक मतलब पब्लिक को मूर्ख बना के ये सारे संस्था को प्राइवेट कर देना चाहिए, ये सारे सरकारी संस्था को प्राइवेट कर देना चाहिए. बिल्कुल भी नहीं ये, ये रखना चाहिए सरकारी इन लोगों को। डीजल नहीं है, ये लोग अभी का अभी अरेंजमेंट कर रहे हैं, इनको पहले से नहीं सोचना चाहिए था। सारे पब्लिक इतना तब परेशान है, जो जो बाहर से आए हैं, हम तो बाजू में रहते हैं, हमको कोई तकलीफ नहीं है। मैं खुद गया था वहाँ पर, फिर उन अभी मैं डेपो में अंदर भी गया था, जो उनका सबसे बड़ा ऑफिसर है उनसे मिला, उन्होंने कमिटमेंट किया कि आधा घंटा में अभी डीजल की गाड़ी आ रही है, और डीजल की गाड़ी आई भी, आई आधा घंटा में, अब वो भेजेंगे।
क्या बोला डेपो डेपो मैनेजर से मिले? हाँ, कहीं ना कहीं इनकी लापरवाही है.
बहुत बड़ी बहुत बड़ी लापरवाही, बहुत बड़ी लापरवाही, ये मैं खुद बोलता हूँ, सामने से बोलता हूँ। मेरा फोन नंबर लीजिए, मेरे को फोन कीजिए, मैं कभी भी इधर आने को तैयार हूँ।
या ठिकाणी वाट पाहून पाहून बिकट होत चाललेली आहे. असं असताना एकेकाळी आपल्या गावाकडे जाणारी ही लाल परी आता संकटात सापडलेली आपल्याला दिसून येते. कारण काय, डेपो मॅनेजर जे आहेत त्यांचा हलगर्जीपणा. थेट आपण डेपो मॅनेजरला याचा जाब विचारू. सर, गाड्या गाड्या का सोडल्या जात नाहीत?
आज थोडा डिझेलचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आता टँकर आलाय, लवकरच टँकर आपण कॅन्टीन करून गाड्या सोडू.
पण वारंवार या डेपोची अशी तक्रार आहे की तुमच्याकडे डिझेलच्या समस्या का, म्हणजे का वारंवार असं का होतंय?
त्या डिझेलची समस्या आहे आमच्या डेपो लेवलला ते नसतं, वरून अं, वरिष्ठ ऑफिसमधून ते आपल्याला अं, पुरवलं जातं, त्यामुळे त्याच्याबद्दल जास्त काही सांगू शकणार नाही.
किती गाड्या सोडल्यात सकाळपर्यंत?
अं, ती ज्यात डिझेल होतं चार गाड्या अशा लांबच्या गेल्यात, बाकीच्या आता सोडायच्या आहेत.
लांब पल्ल्याच्या गाड्या सोडायच्या अजून बाकी आहेत.
हम्म आहेत, सोडूया आम्ही आता डिझेल.
कधी कधीपर्यंत डिझेल भरून होईल?
डिझेल टँकर खाली करायचं चाललंय, खाली झाला का सोडू.
त्यांचं असं म्हणणं आहे की डिझेलचा टँकर खाली होतोय, गाड्यांमध्ये डिझेल भरलं जाईल आणि त्यानंतर ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत त्या सोडल्या जातील. आपण जर पाहिलं तर थोड्याच अंतरावरती आमदार राजन नाईक यांचं कार्यालय आहे. असं असताना वारंवार नालासोपारा पश्चिमेतील या डेपोच्या या समस्या आपल्या समोर येतात. कुठे ना कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा विचार जे परिवहन मंत्री आहेत प्रताप सरनाईक यांनी याचा आढावा घेणं काळाची गरज आहे. कारण कुठे ना कुठे कोकणवासी असेल, मराठवाड्यात जाणारा जो काही प्रवासी वर्ग असेल तो या सगळ्या गोष्टींमुळे त्रासलेला आहे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.